प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या बी एम एस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, आज आपण पाहिलं असेल महाराष्ट्रामध्ये एक नवचैतन्य निर्माण झालं, एक सामाजिक आणि राजकीय परिवर्तनाची नांदी ठरेल असा कार्यक्रम हा मुंबईमध्ये पार पडला. सन्माननीय राज ठाकरे, सन्माननीय उद्धव ठाकरे यांचं मनोमिलन ह्या निमित्ताने पाहायला मिळालं. मराठीचा अजेंडा घेऊन आज जो विजयी मेळावा पार पडला, राज्य सरकारने हिंदीच्या सक्तीचा, भाषाच्या सक्तीचा जो जी आर काढला होता तो त्यांनी रद्द केला आणि मराठी माणसाची जी ताकद आहे, शक्ती आहे, ही आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळाली. आज ह्या विजयी मेळाव्याच्या निमित्ताने संपूर्ण मुंबई शहर हे एक प्रकारे हाऊसफुल झालं होतं. प्रचंड अशी गर्दी उरळीच्या त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली आणि राज आणि उद्धव ठाकरे यांनी मराठीच्या विरोधामध्ये मराठी समाज, मराठी संस्कृती, मराठी इतिहास, परंपरा याला जे विरोध करतात, किंबहुना जे मराठीचा द्वेष करतात, अशांना उद्देशून कणखर असं भाषण केलं आणि यापुढील सामाजिक आणि राजकीय नवनिर्माण असेल, परिवर्तन असेल याचे संकेत दिले. मित्रांनो, राज ठाकरे म्हणाले की राज्यातील इतर प्रांतामध्ये अशा पद्धतीनं तिसरी भाषा सक्तीची केली जाऊ शकत नाही, मग ती महाराष्ट्रामध्ये का केली जाते?
इतर जे हिंदी भाषिक राज्यातनं जी लोकं ह्या ठिकाणी रोजगारासाठी येतात, उद्योग आणि व्यवसाय करतात, अनेक पिढ्यानपिढ्या ह्या ठिकाणी राहतात, ज्याला ह्या मुंबईपुरीने, ह्या महाराष्ट्रानं सर्व काय दिलं, वैभव दिली, प्रतिष्ठा दिली, पैसा दिला, सन्मान दिला आणि अशी लोकंसुद्धा काही व्यापारी मराठीचा द्वेष करतात. आणि यावरून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी सत्ताधारी असतील यांच्यावर प्रहार केले. हे शाब्दिक प्रहार इतके तीव्र होते, तीक्ष्ण होते की ते मर्मभेदी प्रहार इथल्या सत्ताधाऱ्यांना लहुलुहान करून गेले, घायल करून गेले. मित्रांनो, मराठी भाषा, मराठी संस्कृती, महाराष्ट्र, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ, ज्या हुतात्म्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, रक्त सांडवलं, अशी क्रांतिकारी महाराष्ट्राची भूमी आहे, संतांची भूमी आहे, महापुरुषांची कर्मभूमी आहे आणि असा जाज्वल दैदिप्यमान असा इतिहास या महाराष्ट्राचा आहे. आणि काही व्यापारी दृष्टीनं राजकारण करणारे शक्ती, पक्ष संघटना, विचारधारा ह्या मराठी माणसामध्ये फूट पाडतात. त्यांना जातीपातीच्या राजकारणामध्ये त्यांचं विघटन करतात आणि मराठी माणूस एकसंघ नाही झाला पाहिजे अशी त्यांची नीती आणि रणनीती असते. आणि म्हणून मराठी माणूस हा मुंबई बाहेर फेकला गेलेला आहे. उद्योगधंदे, व्यवसाय त्यांच्याकडे नाही आहेत, तो आर्थिकदृष्ट्या खचलेला आहे, परंतु त्याच्याकडे जाज्वल असा आत्मविश्वास, स्वाभिमानसुद्धा आहे. आणि ह्या मराठी माणसाची एकजूट निर्माण झाली पाहिजे. ह्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये मराठी माणसाची सत्ता असली पाहिजे. ही भावना येथील प्रत्येक मराठी जनांची आहे. आज एका प्रकारे ही सगळी मराठी मनं जुळून आली, एकोपा दिसला.
सर्व छोट्या मोठ्या पक्षाचे उजवे डावे, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, राष्ट्रीय समाज पक्ष असेल, वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी, शेतकरी पक्षाचे स पदाधिकारी या मेळाव्यामध्ये सामील झाले होते. प्रचंड अशी मोठी गर्दी या ठिकाणी जमली आणि अनेक वर्ष उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे ह्या दोन भावांनी एकत्र यावं, यांनी महाराष्ट्रातील जी राजकीय परिस्थिती हाताळावी अशा पद्धतीची भावना मराठी जन बोलून दाखवत होते. त्यांचं ते स्वप्न आज ह्या निमित्ताने पूर्ण झालं. एकोणीस वर्षानंतर हे दोन भाऊ जे वेगवेगळ्या राजकीय संघटनेचं प्रतिनिधित्व करतात ते आज या ठिकाणी एकत्र आले. समाज माध्यमातून, मीडियामधून मोठ्या प्रमाणामध्ये ह्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं जागृती निर्माण झाली, उत्साह निर्माण झाला, उत्सुकता निर्माण झाली आणि ह्या दोन्ही बंधूंनी अत्यंत अभ्यासपूर्ण चेतावणारं, उत्कंठा वाढवणारं भाषण आपल्या ह्या महामेळाव्याच्या निमित्ताने केलं आणि जे उपस्थित मराठी जन होते त्यांना एक भावनिक साथ घातली, त्यांना आव्हान केलं की ह्यापुढे महाराष्ट्रामध्ये मराठी ही आली पाहिजेलच, मराठी भाषा आली पाहिजे, त्याच्याबरोबर हे सर्व मराठी जन एकत्रितपणे गुण्यागोविंदाने, एकोप्यानं, एक संघपणे, संघटितपणे राहिले पाहिजेत. महाराष्ट्राचा जो जाज्वल्य इतिहास आहे तो आपण जपला पाहिजे, जोपासला पाहिजे, अशा पद्धतीची भावना ह्या दोन्ही बंधूंनी व्यक्त केली. हे दोन्ही कुटुंब आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र आली आणि महाराष्ट्राला नव्हे तर कौटुंबिक परिस्थिती असेल, मानवी नातेसंबंध असतील, ह्या सर्वांना एक कीड लागलेली आहे विघटनेची आणि म्हणून कुटुंब एकत्र येणं, दोन व्यक्ती एकत्र येणं, दोन भाव एकत्र येणं, एक संघपणे लोक एकत्र येणं, त्यांच्यात फुटीरतावादी भूमिका संपुष्टात येणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रातले जे मराठी जन आहेत, आपला जो मराठी माणूस आहे त्याने आज एल्गार पुकारला, तो आज एकत्र आला, त्यांनी गर्जना केली, त्यांनी सांगितलं की आता आम्ही सर्व एकत्र आहोत, आम्ही एकसंघपणे पुढील वाटचाल करणार आहोत. अशा पद्धतीची प्रखर अशी भूमिका या ठिकाणी त्यांनी घेतली. निमित्त जरी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या मनोमिलनाचं जरी असलं तर ह्या निमित्ताने जो कडवट मराठी जन आहे हा आज बाहेर पडला. भर पावसामध्ये त्यांनी आपलं शक्ती प्रदर्शन केलं आणि येथील सत्ताधाऱ्यांना दाखवून दिलं की मराठी माणूस जर एकवटला तो तो काय सामाजिक क्रांती करू शकतो. मित्रांनो, प्रत्येक प्रदेश, त्याची भाषा, त्याची अस्मिता याचा सर्वांना अभिमान असतो आणि तशीच रचना महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून केली आणि त्यामुळं एक वेगळं वलय, प्रादेशिक अस्मिता ही आपल्या देशामध्ये निर्माण झाली आणि म्हणून कुठली भाषा सक्तीची करायची नाही अशा पद्धतीचं आव्हान आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने झालं आणि एक जाज्वल स्वाभिमान आज ह्या मराठी जनांना ह्या ठिकाणी दाखवून दिला. मित्रांनो, राजकारण राजकारण होत असतं. हल्ली प्रत्येक गोष्टीकडे राजकीय दृष्टीने पाहिलं जातं, त्याच्या अंतर्गत राजकारण असतं नसतं असं नाही, परंतु आज ह्या कार्यक्रमाला एक भावनिक अशी किनार होती, हे बंधुमिलन होतं. प्रत्येक माणसाच्या मनामध्ये, विशेषत्वानं आपल्या ह्या महाराष्ट्रीयन जनतेच्या मनामध्ये ह्या भावांबद्दल आत्मीयता आणि कनवाळा होता. सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना स्थापन केली. ठाकरे घराण्याचं मोठं योगदान ह्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्यामुळं ह्या दोन्ही भाऊ एकत्र यावेत अशी भावनिक कळवळ, भावनिक साथ सगळेजण घालत होते आणि आज त्या कार्यकर्त्यांचं स्वप्न ह्या निमित्ताने पूर्ण झालं. आणि म्हणून राज्य कुठलंही असो, संघटितपणे जीवन व्यतीत करणं, संघटितपणे राहणं, आपली सांस्कृतिक धरोहर, सामाजिक धरोहर, आपला इतिहास, आपली परंपरा याचं संरक्षण रक्षण करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आणि जबाबदारी आहे.
मी या निमित्ताने ह्या दोन्ही बंधूंना त्यांच्या पुढील सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी आपल्या बी एम एस न्यूज चॅनलच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि जे विखुरलेले ही मराठी माणसं आहेत, जातीपातीमध्ये ही विखुरलेली आहेत, वेगवेगळ्या वादामध्ये विखुरलेली आहेत, ह्या सर्व मराठी मनानं मराठी जनांनी एकत्र यावं, संघटित व्हावं आणि आपली पुढील सामाजिक आणि राजकीय वाटचाल करावी, अशाच पद्धतीचं एक आव्हान आजच्या ह्या निमित्ताने करतो. आणि जी जागृती, जे चेतावणारं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं, ते वातावरण कायम ठेवावं अशाच पद्धतीची भावना बोलून दाखवतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीचे जनजागृती प्रबोधन करणारे लोकांच्या मनातले विचार मी सातत्याने बोलवून दाखवत असतो. हे माझं पत्रकार या नात्यानं कर्तव्य आणि जबाबदारी समजतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करावं अशी विनंती आव्हान करून आज तूर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.